नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे फटाकड्याची शॉपिंग करायला आणि इथं म्हणजे दोन तीन स्टोअर आहेत आसपास, तर बघूया आता म्हणजे कुठल्या स्टोअरमध्ये भेटते, कारण इथं स्टॉक सहसा संपून जातो. तर आहेत दोन तीन शॉप आहेत, पटेल ब्रदर्स किंवा इंडिया बाजार. तर हे दोन शॉप्स तर मला माहीत आहेत जिथं म्हणजे मोस्टली आम्ही शॉपिंगसाठी आपल्या इंडियन वस्तूंची जी शॉपिंग असते तिथून करतो. आता फटाकड्या पण तिथं आम्ही जेव्हा एक दोन आठवड्यापूर्वी एक आठवड्यापूर्वी गेलो होतो तेव्हा होत्या तिथं. आता बघावं लागेल की स्टॉक शिल्लक आहे का नाही, कारण उद्यापासून आपली दिवाळी सुरू होणार आहे. आणि इथं तसं बॅन आहे असं मी ऐकलं होतं, बट घरच्या घरी आपण उडवू शकतो. असे फुलबाजे किंवा ज्या फटाकड्यांचा असं जास्त आवाज नाही येत ते आपण उडवू शकतो घरी किंवा घरासमोर असं खाली पार्किंगमध्ये थोडीशी काळजी घेऊन. तर तेच आता जायचं आहे बघायला आपल्याला, जाऊया बघूया काय काय फटाकडे आहेत आणि काय काय आपण घेऊ शकतो. तर आम्ही पोचलोय सध्याला इंडिया बाजारला आणि आता टाईम झालेला आहे आठ. तर इथं गर्दी एवढी जास्त आहे, म्हणजे खूपच गर्दी जास्त आहे. मागच्या वेळी जेव्हा आलो होतो तेव्हा एवढी गर्दी नव्हती. तर ही गर्दी फटाकड्या आणि जसे फटाके, दिवे आणि ग्रॉसरीसाठी एवढी मोठी गर्दी आहे. ही लाईन लागलेली आहे पूर्ण, ऋतू लाईनमध्ये उभारले. तर इथं सगळे हे बघा, हे दिवे दिवे पंत्या वगैरे म्हणजे सगळं असं ठेवलेलं आहे. हे मागे डेकोरेशनचं सामान आहे आणि थोडेसे फायरवर्क्स पण आहेत वाटतं पलीकडे. तर ह्याच्यासाठी एवढी सगळी गर्दी झालेली आहे. मागच्या वेळेस एकदा आलो होतो मागच्या आठवड्यामध्ये, तेव्हा एवढी गर्दी नव्हती, आता जास्तच गर्दी झाली. त्यामुळे बघावं लागेल आता काय काय भेटतंय.
பெருசா சின்னதா? ரெண்டுமே இருக்கா?
हे candle
It goes in the air. It con- contains ten balls in each.
हां
One after one, it shoots in the air.
Okay fine. तो एक कॅन्डल एक घेऊया आपण. हे ऋतू, ह्यातलं अजून काय काय घ्यायचंय? तर काय काय आहे सगळे सामान. हा हे घेऊ, काय काय माहित नाही आता. हे हे तसले फोडायचे आहेत वाटतं बॉलच का?
नागोळी.
हा ना गोळे घेऊया की,
ही लय घाण
असू दे, छान वाटतंय. And this is
Smoke.
just smoke
नाही का पॅकेट मध्ये दुसरा.
packet आहे. हे बघ, हे घे, तुला सांगतो.
हे काय आहे?
म्हणजे असं फुलभाज्यासारखंच आहे वाटतं ते, म्हणतात ह्याच्यामध्ये बॉल असतात आत, कलरफुल. रॉकेट नाहीये हे, तर स्मोक आहेत. ऋतू हे घेऊया, हे स्मोक्स आहे म्हणे काहीतरी,
हे काय आहे मला कळा नाही, सांगा.
माहित नाही मला, आपण उडून बघ.
आणि हे नारळ ठेवलेले आहेत सगळे. नारळ बघा, नारळ कितीला आहे? हे चार डॉलर. चार डॉलर म्हणजे अगेन साडेतीनशेच्या आसपास आहे हा. साडेतीनशेला एक नारळ. आणि हा दोन डॉलर. दोन डॉलर म्हणजे आठ दोन्ही सोळा, एकशे सत्तरच्या आसपास. हे सगळे पूजेचे ताट आहेत इकडं. आणि ह्या थोड्याशा देवाच्या मूर्ती आहेत. महालक्ष्मी. तर आता बनवणं चालू आहे गुलाबजामुन. आम्ही गुलाबजामुनच म्हणतो याला. तर इथल्या यू एसमधल्या दिवाळीचा पहिला पदार्थ आहे हा आमचा. गोळे असे दिसायला छोटे दिसतात लय, बट लय मोठे आहेत, <laughs> है का नाही? दिसायलाच फक्त छोटे, ते फुगून मोठे होणार आहेत ते अजून.
ते फुगून मोठं होतं.
आम्ही बनवायला लागलोय करंजी, ज्याला कानोला पण म्हणतात आपल्या इकडे. तर दिवाळीचा फराळ आमचा बनायचा चाललेला आहे हा. परवा दिवशी ऋतूने शंकरपाळे आणि गुलाबजामुन केले होते आणि खूप छान झाले होते. तर आता आज चाललेला आहे करंजी, कारण ह्याला जरा कसं जास्त आपदावं लागते. आता मी थोडंसं हेल्प करायला लागलोय, म्हणजे हिला मला हे बघायचं पण होतं की बाबा मला येते का नाही बनवता, कारण हे लाटायचं म्हणजे लय अवघड आहे. हा बाकूर पण बनवलेला आहे, बाकूरच म्हणतात त्याला. तर हे खोबरं, गूळ आणि थोडंसं तीळ टाकलेलं आहे ऋतून याच्यामध्ये. हा आता करंजा तळायला लागलोय आम्ही. हाय हाय करंजी आहे का पंचवीसच्या आसपास आहेत करंजी.
पंचवीस
तोंडाला असं पाणी सुटले, पाणी. खूप दिवसानंतर आता करंजी खाणार आहे आम्ही, आहे का नाही?
हा म्हणजे लास्ट दिवाळी नंतर ॲज युजल.
आणि हा आहे रिझल्ट. हे आहेत आपले डाळे, कढीपत्ता, खोबरं आणि शेंगदाणे आणि इकडं काजू. तर आता हे सगळं तेलामध्ये तळून घेतलंय आणि हे सगळं जाणार ह्या चुरमुऱ्यांमध्ये. तर आता हे आपण सगळं टाकलेलं आहे ह्याच्यावरती, ह्या चुरमुऱ्यावरती. आता ते एक मसाला केलाय दुसरा, तो टाकायचा ह्याच्यावर. बापरे, गरम आहे तेल आणि हाताने करायला सांगायला लागली होय.
चला बघा असा कसा <clears throat> मस्त कलर आलेला आहे. सगळा मसाला वगैरे मिक्स केलेला आहे, त्यामुळे छान दिसायला लागलाय. आपला चिवडा तयार. आता झाला एक महिन्याचा स्टॉक तर झाला आपला. तर आम्ही आलेलो आहे अ, एकता मंदिरमध्ये आणि इथं जर आसपास बघाल ना तुम्ही तर सगळे दिवाळी साजरी करायला लागलेत. हातामध्ये फुलभाज्या वगैरे घेऊन दिवाळीची मजा घ्यायला लागलेले आहेत. कारण इथं फटाकडे असं जास्त उडवायला अलाउड नाही आहे, त्यामुळं मंदिरामध्ये आलेले आहे सगळे लोक. आणि इथे फुलभाजे पण दिलेले आहेत ह्यांनी, म्हणजे हे फ्री आहे, फ्रीमध्ये दिलेले आहेत ह्यांनी. आम्ही घरून आणले होते बट इथं भेटताय, त्यामुळे आता हे वापरायचे, परत आपले फुलभाजे दुसरीकडे. <laughs> तर मजा घेतोय आम्ही, मस्त वाटतंय. हे असं फुलभाजे कोण तोडतंय? असं कोण कवर काढतंय? साईडला आहे प्लास्टिक, जरा काढ. आता हे बघा फुलभाज्याचा कवर. अरे फटाकडे ते दारू असते, जाईल ते तोंडामध्ये. फायनली हे लहानपणी असेच तोडत होते का फुलभाजे? अरे ह्या तीन तीन आहेत काय कलरफुल? मी बघितलंच नाही.
हो नाही, एकच कलर आहे.
हा हा फुलभाजा भेटलाय आम्हाला इथे स्पार्कलर्स. आम्हाला वाटलं याच्यामध्ये तीन कलर आहेत, ब्ल्यू, हे व्हाईट आणि रेड वाला, पण कलर नाही आहे. अच्छा, फुलभाजे फुलभाजे. <laughs> तिकडे गाणे वगैरे लावलेले आहेत मस्त पलीकडे. अगं गाणं वगैरे गाणे वगैरे सुरू आहेत. लोक नाचायला लागलेत, काय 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 लोक फुलभाजे उडवायला लागलेले आहेत. खूप लोक फोटो काढायला लागलेत, कारण घरी इकडे तिकडे तर अलाउड नाहीये, त्यामुळे लोक इथं फुलभाजे उडवायला लागलेले आहेत. हा दूर बघा झालेला आहे सगळा मागे. तर आमचा फुलभाजा इकडं. येस, चल आता फुलभाजे फुलभाजे उडवायचे ना, चल. आता आम्ही आम्ही उडवणार आहे फुलभाजी. इथे ह्याने काय केलेले आहेत, अशा ज्योत लावलेल्या आहेत अशा, म्हणजे उदबत्तीची वगैरे काही गरजच नाही, त्यालाच लावून इथंच हे करायचं. हॅलो दिवाळी काय काय म्हणजे काय म्हणते? लावतो सगळं
सबके लिए हैप्पी दिवाली, सारे हमारे सबके लिए.
दिवाळी थांब लावणार.
हॅपी दिवाळी. भारतामध्ये काय काय उडवतो यार, फटाकडे, रॉकेट, कुठे हे ते लक्ष्मी तोटा, आटम बॉम्ब. <laughs> इथे फक्त फुलभाज्या उडवायला लागायला लागायला लागले. केलंय ना. फुलभाजे उडून उडून लोकांना भूक लागली, त्यामुळे आता जेवण करायला लागलेलं आहे. हे जेवण घेतलेलं आहे दहा डॉलरचं, कसलं छान जेवण दिसतंय. बटाट्याची भाजी आहे, समोसा, छोले, ते पुरी आहे, खाली लेमन राईस आहे, गुलाबजामुन आणि चटणी. तर आम आमचं जेवण आलेलं आहे. इथं आमचा काही जेवायचा प्लॅन नव्हता, कारण घरी ऑलरेडी जेवण होतं, बट जेवण खूपच छान दिसलं इथलं, म्हणून मला बाबा जेवण करावं. एक प्लेट घेतलेलं आहे आम्ही, प्लेट आहे आणि थोडंसं खायचं आणि मग थोडं खाऊन जायचं. दिसायला छान दिसतंय. भूक भूक पण खूप लागलेलं आहे. फुलभाजे उडवून आणि फोटो काढून आणि व्हिडिओ काढून भूक लागलेलं आहे. म्हणजे जेवण लयच टेस्ट आहे यार, म्हणजे भाजी असू दे किंवा गुलाबजामुन, समोसा पण होता, म्हणजे एकदम टेस्टीदार. इथलं जेवण खूप छान असते, कायम छानच भेटते जेवण, मस्त भेटते यार. गाणे लयच भारी लागलेले आहेत, मस्त. नाच ऋतू नाचत नाही, लय लाजते. जेवायला आणि नाचायला कधीच नाही लाजलं पाहिजे. आणि हे यांचे स्वतःचे आहेत, यांचे स्वतःचे असणार आहे ते. ऋतूने दिवे लावलेले आहेत आता. नमस्कार मंडळी, तर आज आमचं लक्ष्मीपूजन झालेलं आहे, पूजा झालेली आहे, सगळे दिवे लावून झालेले आहेत आणि थोडंसं आमच्या असेच फोटो वगैरे काढणं चालू होतं. हे असे दिवे वगैरे लावले होते आम्ही, एकदम अलगच माहोल बनते.
वा, बढियाच. हे आहे आमचं लक्ष्मीपूजन झालेलं. दिव्यांमुळे एकदम शोभा येते. तर ही आमची अशी पहिली दिवाळी आहे की अं, घरापासून असं दूर आहे आणि दिवाळीला आम्ही घरी नाही आहे. बट ठीक आहे, म्हणजे आम्ही इथं ट्राय केलं अं, की चांगल्या प्रकारे आणि चांगल्या उत्साहामध्ये ही दिवाळी साजरी करायची. नक्कीच म्हणजे घराकडची आठवण वगैरे खूप येत होती, घरच्यांना खूप मिस केलं. बट ठीक आहे, जिथं आहे तिथं म्हणजे साजरी करायला पाहिजे सण वगैरे काय असेल ते. अं, तर चांगली गेली दिवाळी. I hope तुम्हाला पण अं, म्हणजे दिवाळीला खूप मजा आली असेल आणि तुमची पण दिवाळी खूप उत्साहात आणि आनंदात साजरी झाली असेल. तर अं, सगळ्यांना दिवाळीच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा. अं, चांगले राहा, फॅमिलीसोबत टाइम स्पेंड करा आणि दिवाळीचं मस्त मस्त जे फराळ बनवलेलं आहे ते एन्जॉय करा. तर I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल आणि जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि आपण भेटूया नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये.